Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. बिलगाव हेंद्र्यापाडा पाणी टंचाई, पुण्यातील सहयोग संस्थेनं मदतीचा हात पुढे केला. नंदुरबार जिल्ह्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा आदिवासी महिलांची पाणी टंचाईची बातमी एका वृत्तानं प्रसिद्ध केल्यानंतर त्याची दखल घेत पुण्यातील सहयोग संस्थेनं मदतीचा हात पुढे केलाय. संस्थेनं तात्पुरती ट्रॅक्टरची सोय केली आहे. त्यामुळं बिलगाव हेद्र्यापाडांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. त्यामुळं काही प्रमाणात पावसाळ्यापर्यंत अशी भीषण पाणी टंचाई असतानाही हेंड्यापाड्यासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना फक्त कागदोपत्री पोहोचली आहे. मात्र पोहोचलीच नाही. या पाड्याची एकूण लोकसंख्या एकशे तीस पेक्षा जास्त आहे. हेंद्र्यापाडा हा बिलबा ग्रामपंचायतीतील आहे. या पाड्यात जाण्यासाठी रस्ता नाही. या वाड्यातील महिला व नागरिकांना पाण्यासाठी डोंगर दऱ्यातून उतरून खडतर करत पाण्याची व्यवस्था करावी लागत होती. याबाबतची बातमी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली होती. बातमी वाचून सातपुड्यातील दुर्गम भागात असलेल्या हेंद्र्यापाड्या येथील नागरिकांच्या मदतीला पुणे येथील सहयोग Together We Can Do It ही संस्था धावून आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.